नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आज मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन बाजारभाव. लातूर असेल, उदगीर असेल, तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे सोलापूर, नागपूर, अमरावती, बीड, अकोला या सर्व ठिकाणचे आजचे सोयाबीन बाजारभाव जाणून घेऊया. तर सर्वात जास्त बाजारभाव आज मिळाला आहे चिखली या मार्केटमध्ये 4600 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव आजच्या मितीला 4400 ते 4700 रुपये प्रति क्विंटल महाराष्ट्रात सर्वीकडे बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ अकोला असेल, वाशिम असेल, लातूर असेल, बीड असेल या सर्व ठिकाणचा आजचा बाजारभाव. महाराष्ट्रात आजच्या मितीला बाजारभाव जो मिळाला आहे तो किती मिळाला आहे हे सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला चांगले बाजारभाव येणार आहे. सोयाबीन 5000 6000चा टप्पा पार करणार आहे, यात काही शंका नाही. आजच्या मितीला महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव 40 ते 47 रुपये म्हणजे 4000 ते 4700 रुपये प्रति क्विंटल आहे. जाणून घेऊया कुठल्या बाजारपेठेमध्ये किती बाजारभाव आहे. पहिलं मार्केट जे आहे अमरावती 3590 क्विंटल आवक आहे. 3800 ते 4300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये 38 ते 43 रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारा इतर महत्त्वाच्या ठिकाणी 4000 ते 4500 रुपये बाजारभाव आहे. अकोला 2239 क्विंटल आवक आहे. 3800 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामध्ये 38 ते 44 रुपये बाजारभाव पाहायला मिळतात. महाराष्ट्रात अकोला हे महत्त्वाचं सोयाबीन मार्केट आहे. माजलगाव 630 क्विंटल आवक आली आहे. 3800 ते 4300 रुपये सरासरी दर माजलगाव या शहरामध्ये आहे. सरासरी बाजारभाव माजलगावमध्ये सर्वात कमी 38 रुपये तर सर्वाधिक बाजारभाव 43 रुपये. उमरेड 1432 क्विंटल आवक आली आहे. 3800 ते 4400 रुपये उमरेड सोयाबीन मार्केटमध्ये आजचा बाजारभाव आहे. 38 सर्वाधिक कमी बाजारभाव, 4400 सर्वाधिक बाजारभाव Umred soybean market. Latur soybean market 6480 quintal आवक आली आहे. 7450 ते 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर सोयाबीन मार्केटमध्ये आजच्या मितीला सर्वाधिक बाजारभाव आहे. त्यानंतर इतर महत्त्वाचा विचार करता नागपूर सोयाबीन बाजारभाव 565 क्विंटल आवक आले, 3800 ते 4300 रुपये सर्वाधिक बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव 3800 रुपये, सर्वाधिक बाजारभाव 4300 रुपये नागपूर सोयाबीन मार्केटमध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचा विचार जर करता जामखेड 4100 रुपये, अंबेजोगाई 4400 रुपये, उमरगा 4100, सेनगाव 4300, पूर्णा 5300, सिंदखेड राजा 4300, उमरेड डाकी 4000, राजुरा 4300, अंबेजोगाई 4400, तसेच मुरुम 4200, चिखली 4700 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. उमरेड 4300, हिंगोली खानेगाव नाका 4250, मूर्तिजापूर 4300, धुळे 4500, सोलापूर 4400, अमरावती 4300, मेहकर 4400, लातूर 4500, जालना 4300, अकोला 4400 हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाच्या ठिकाणचे सोयाबीन बाजारभाव. आपल्या परिसरात सोयाबीनला बाजारभाव का आहे कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी सर्वात आधी आम्ही देत असतो. धन्यवाद मित्रांनो.